नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या simply marathi recipe मध्ये. तर इथे आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने झणझणीत अशी शेवभाजी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर कढईमध्ये इथे मी कांदे मध्यम आकाराचे होते ते उभे काप करून चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर एक मध्यम आकाराचा टमाटा आहे त्याला पण काप करून घेतलेले आहेत आणि हे सगळं आपल्याला मंद आचेवरती सोनेरी रंग येईपर्यंत छानपैकी भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर इथे जवळपास 5 ते 6 आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. मसाल्याची भाजी म्हणाल तर आलं आणि लसूण हे आपण जरा जास्तच टाकत असतो. त्यानंतर हे सगळे जिन्नस आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत छानपैकी भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी बेडगी मिरचीचा पण वापर करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे साधारण 1 ते 1.5 चमचा मी इथे तीळ टाकून घेतलेले आहे. तीळमुळे काय होतं, भाजीला एक वेगळी चव येते. आणि त्यानंतर आपल्याला हे सगळे जे जिन्नस आहेत हे आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. त्यानंतर इथं मी थोडं तेलाचा वापर केला आहे. तेलामुळे काय होतं, हे सगळे पदार्थ छानपैकी गोल्डन ब्राऊन असे भाजले जातात. त्यानंतर इथे मी 2 कश्मीरी लाल मिर्च या पाण्यात भिजत ठेवलेल्या होत्या, गरम पाण्यामध्ये साधारणपणे 15 ते 20 मिनिटं, आणि त्यासोबतच 4 काजू हे सुद्धा मी त्यासोबतच भिजत घातलेले होते. हे सुद्धा आपल्याला हलकेसे यामध्ये आता गरम करून घ्यायचे आहे. हा जो मसाला आहे हा आता आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. मसाला पूर्ण आपल्याला आता थंड झाल्यावरती आपल्याला हा तो मिक्सरमध्ये आता बारीक थोडं थोडं पाणी टाकून याचं वाटण करून घ्यायचं आहे. ही शेवभाजी एकदम वेगळ्या पद्धतीची आहे, ना तुम्ही कधी ढाब्यावर खाल्ली असेल ना हा कधी हॉटेलमध्ये. त्यानंतर कढईमध्ये आपल्याला जवळपास 3 ते 4 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे आणि जो वाटलेला मसाला आहे तो आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत छानपैकी इथं भाजून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, गॅस कुठेही मोठा करायचा नाही, लो टू मीडियमवरच आपल्याला हा मसाला छानपैकी भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी एक लाल सुकी मिरचीसुद्धा टाकून घेतलेली आहे. त्यानंतर मसाल्यामध्ये इथे मी टाकून घेतलेली आहे हळद, त्यानंतर आहे जवळपास 1 ते 1.5 चमचा लाल तिखट आणि त्यानंतर आहे 1 ते 1.5 चमचा जवळपास किचन किंग मसाला. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि त्यानंतरसुद्धा आपल्याला हे मसाले या मसाल्यामध्ये छानपैकी भाजून घ्यायचे आहे. अतिशय तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. आणि इथे आपण आता जवळपास गरम पाणी जवळपास 1 ते 1.5 ग्लास आपण इथे टाकून घेणार आहोत. लक्षात ठेवा, थंड पाण्याचा इथे आपल्याला अजिबात वापर करायचा नाहीये. इथे आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे की ज्यामुळे काय होतं, भाजीच्या मसाल्यांची जी चव असते ती कधीच बदलत नाही आणि भाजीला छानपैकी तर्री येत असते. आणि त्यानंतर इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. याला एक उकळ येऊ द्यायची आहे. उकळ आल्यानंतरच आपण याच्यामध्ये आता शेव टाकणार आहोत. आणि त्यानंतर एक खास इंग्रेडिएंट म्हणजे यामध्ये आपण टाकणार आहोत आता कसुरी मेथी. कसुरी मेथीमुळे या भाजीला एकदम वेगळीच चव आलेली होती आणि खायला म्हणाल तर अप्रतिम. थोडं जे आहे कसुरी मेथी ती हातावरती क्रश करून घ्यायची आणि अशा पद्धतीने ती सुद्धा भाजीमध्ये टाकून घ्यायची. तुम्ही बघू शकता भाजीला छानपैकी उकळ आलेली आहे. ही उकळ आल्यानंतरच आपल्याला यामध्ये आता शेव टाकायची आहे आणि जी शेव आपण टाकणार आहोत ती थोडी जाड असणार आहे. जनरली भाजीची शेव आपण जिला म्हणतो ती मी इथं एक वाटी टाकून घेतलेली आहे. शेव टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला हा गॅस जो आहे थोडा कमी करून घ्यायचा आहे आणि शेव टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला एक उकळ याला येऊ द्यायचे आहे. आणि इथे झणझणीत अशी आपली शेवभाजी अगदी वेगळ्या पद्धतीने इथे तयार आहे. चला तर मग रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, जाता जाता चॅनलला सबस्क्राईब.